खरं तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काल पहिल्यांदाच ते स्वातंत्र्य दिनानिमित्त बीडमध्ये आले होते. यावेळी त्यांनी डॉक्टर योगेश Kshirsagar यांना चांगलंच खडसावलं. ध्वजारोहणानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन स्वीकारत असताना त्यांनी जवळच उभे असलेल्या योगेश यांना उद्देशून म्हटलं की तुम्ही लोक इथं काम करत नाही, त्यामुळेच मला इथे यावं लागतं. यावरून दोघांमध्ये दुरावा निर्माण झाल्याची परिस्थिती आहे. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असूनही आमदार संदीप क्षीरसागर यांनी काही दिवसांपूर्वीच बीड शहरात अजित पवारांचे आभार मानणाऱ्या आशयाचे पोस्टर लावले होते. या त्यांच्या बॅनरबाजीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आणि अजित पवारांच्या 6 ते 7 ऑगस्ट रोजीच्या 2 दिवसीय बीड जिल्ह्याच्या दौऱ्यातही क्षीरसागर यांनी दोन्ही दिवस उपस्थिती लावली होती. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला उचलून धरण्यात धनंजय मुंडेंविरुद्ध आवाज करण्यामध्ये सुद्धा बीडचे आमदार संदीप क्षीरसागर अव्वल स्थानी होते. त्यांनी सुद्धा भाजप आमदार सुरेश धस यांच्या खांद्याला खांदा लावून यावेळी पुढाकार घेतल्याचं दिसून आलं होतं. खरं तर राष्ट्रवादी फुटीच्या अगोदर संदीप क्षीरसागर आणि धनंजय मुंडे हे एकमेकांचे घनिष्ठ मित्र होते. पण अजित पवारांच्या बंडावेळी संदीप क्षीरसागर यांनी त्यांची साथ सोडली आणि शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. आता अजित पवारांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यापासून आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून त्यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं बोललं जात आहे. तसेच अजित पवारही एक ना अनेक प्रकरणांमुळे अडचणीत आलेल्या धनंजय मुंडेंना तगडा पर्याय म्हणून आमदार संदीप क्षीरसागरांवर गळ टाकण्यासाठी डाव टाकण्याची शक्यता आहे. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून सोबत असलेल्या राजाभाऊ आणि बाबरी या मुंडे पितापुत्रांना अजितदादांनी आपल्या पक्षात प्रवेश दिला आणि त्यांनाही पंकजा मुंडेंची साथ सोडायला लावली. खरं तर या मुंडे पितापुत्रांनी पंकजांची साथ कधीच सोडली नव्हती, पण मागील विधानसभा निवडणुकीत माजलगावातून rajabhau munde यांना अपक्ष निवडणूक लढवायची होती, पण त्याच वेळी ते अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण त्यांचे पंकजा मुंडेंसोबतचे संबंध बिघडले आणि Dhananjay munde, pankaja munde या भावा बहिणीला, विशेषतः पंकजा मुंडेंना babri मुंडेंच्या आणि rajabhau मुंडेंच्या साथ सोडण्याचा मोठा धक्का असल्याची चर्चा बीडच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मुंडे पितापुत्रांनंतर आता संदीप क्षीरसागर यांना गळाला लावून अजितदादा एकाच दगडात दोन पक्षी साधत असल्याची चर्चा आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.